आएंगे आएंगे राम आएंगे, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हे भजन कुणा कुणाला माहित आहे सांगा बरं. हे भजन कुणा कुणाला माहित आहे? हात वर करा. माहित आहे ना? हात वर करा. हा, सर्व शांत. आम्ही नाही म्हणणार, तुम्ही म्हणायचे. हात वर म्हणा सोबत, हात वर, सर्वांचे हात वर आणि सर्वांची एक सोबत टाळी म्हणा. राम आएंगे, हो राम मेरी खुल जाएंगे, मेरी झोपडी के. वा वा वा, क्या बात आहे, सुंदर, जोरदार टाळ्या स्वतःसाठी वाजवायचे. ज्यांनी ज्यांनी म्हणलं त्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी नुसती हवा तोंडाच्या बाहेर फेकली ना त्यांचे दुप्पट धन्यवाद. आणि ज्यांनी नुसतं शेजाऱ्याकडे पाहिलं टकुमकू टकुमकू त्यांचे तिप्पट धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून माता शबरी यांची भक्ती सात्विक होती. मनातील भाव खरा होता. त्यांच्याकडे पैसा नव्हता पण मनातील भावाने त्या फार श्रीमंत होत्या. आणि म्हणून माता शबरीसाठी भगवंत तिथशी आले. अशा प्रकारे मनामध्ये खरा सात्विक भाव असेल तर आपण भगवंतावर सुद्धा सत्ता गाजवू शकतो. फक्त सत्ता गाजवण्यासाठी मनामध्ये खरा सात्विक भक्ती भाव असणं सुद्धा तेवढं महत्वाचं आहे. कारण आजकाल लोकांना वाटते मी आज भक्ती केली, आज दोन उपवास करले की एका महिन्यानं देवानं मला भेट द्यावी. पण संत म्हणतात देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ये मनी नाही भाव म्हणे देवा मला
बाजारचा भाजीपाला हो मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा आशान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
आ, देव बाजार देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा आशानं पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही रे. म्हणून दोन उपवास करून आपल्याला जर वाटत असेल देव मला भेटल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जो व्यक्ती उपवास करतोय पण मनातून जर समोरच्या बद्दल निंदा करत असेल, टिंगल टवाळ्या करत असेल तर संतांनी सांगितले वाचाळ बरळती बरळ त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. एखादा व्यक्ती उपवास तपास करतोय पण त्याच्या मनातून जर समोरच्याबद्दल वाईट चिंतन करत असेल तर भगवंत त्याला पावणार नाही. भगवंत फक्त एका गोष्टीला पावतात, काही न लगे, काही लगत नाही. एक भावाची कारण, फक्त मनातील खरा सात्विक भाव लागतो. तुका म्हणे अन विठोबाचे शपथ घेऊन महाराज सांगतात की भगवंताला प्राप्त करण्यासाठी दुसरं काही लागत नाही, फक्त मनातील खरा सात्विक भक्ती भाव लागतो. विठ्ठल विठ्ठल. आज बघा एवढ्या लांबून आम्ही आलोय. मी सुरुवातीला आले, आज आम्हाला सांगायची आठवण नाही राहिली. माझं गायन थोडंसं असल्यामुळं आणि रोजचे कीर्तन असल्यामुळं जेव्हा मी दिनेश दादांच्या घरी गेले तेव्हा त्यांना सांगितले की दादा जास्त जे पंक्तीला आपण जेवण बनवतोय सर्वांचं असते त्याच्यामध्ये, आणि त्यामुळं मसाला तेल हे जास्त वापरल्या जातं आणि मसाला तेल हे जास्त असल्यामुळं आवाज खराब होऊ नये यासाठी आम्ही जास्त मसालेदार आणि जास्त तेलकट काही खात नाही. आणि त्यांना सांगितल्या सांगितल्या त्यांनी म्हटले ताई काही हरकत नाही, मी आत्ता माझ्या घरी स्वयंपाक बनवतोय. त्यांना जसं मी केले आणि जवळपास साडेआठ वाजले होते. एखादी जर म्हटली असती की काय करायचंय, मी काय स्वयंपाक करणार नाही, आम्ही काय त्यांना भांडून करायला लावत नव्हतो. त्यांनी पण मनातून त्यांनी म्हटले ताई, मी म्हटले काही हरकत नाही, माझ्याकडे फ्रुट्स आहेत, मी ते सुद्धा खाऊन कीर्तन करू शकते, काही अडचण येणार नाही. पण ताई म्हणतात, ताईचं नाव काय दिनेश दादांच्या पत्नीचं? अर्चनाताई वानखेडे. अर्चनाताई वानखेडे. त्यांनी घरी आल्यानंतर म्हणा मला म्हणू लागले, ताई तुम्ही काय रोज रोज आमच्या घरी येणार नाही आणि तुम्ही असं जावं असं मला बिलकुल वाटत नाही. त्यांनी त्यांच्यासाठी जो स्वयंपाक बनवला होता तो आम्हाला दिला आणि ते दोन घास खाऊन आमचं मन एवढं प्रसन्न झालं आणि हे मन झालेलं प्रसन्न याचा सगळा आशीर्वाद कुणाला लागतो त्यांना. म्हणून खरी भक्ती कोणती? भुकेलेला अन्न देणं, होईल तेवढ्या प्रकारे चांगलं कर्म करणं, याला खरी सात्विक भक्ती इथं म्हटलेलं आहे. म्हणून महाराज म्हणतात मनात जर खराब भाव असेल काहीही भगवंत पाहणार नाही. ही एकच.